नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी घेतलेली पत्रकार परिषद आता सध्या चर्चेत आहे. या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी हरियाणा विधानसभेमध्ये कशा प्रकारे मतचोरी झालेली आहे हे सांगितलं. पंचवीस लाख मतांची चोरी या विधानसभा निवडणुकीमध्ये झालेली आहे, ज्याच्यामुळे हरियाणामध्ये काँग्रेसचा पराभव झाला असं राहुल गांधींनी सांगितलं. याचा राहुल गांधींनी या संदर्भात पुरावे सादर केले. त्याचबरोबर ब्राझिलियन मॉडेलचा सुद्धा एक उदाहरण दिलं, जिने हरियाणामध्ये बावीस वेगवेगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं दहा वेगवेगळ्या बूथवर बावीस वेळा मतदान केलेलं आहे. आता या सगळ्यांनंतर राहुल गांधींच्या या आरोपांनंतर निवडणूक आयोगाचं तातडीचं उत्तर आलेलं आहे. निवडणूक आयोगाने राहुल गांधींच्या आरोपांना नेमकं काय उत्तर दिलं, निवडणूक आयोगाने काँग्रेसलाच पुन्हा कसे प्रश्न विचारलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पीटीआयने दिलेल्या वृत्तानुसार निवडणूक अधिकाऱ्याने राहुल गांधींच्या सगळ्या आरोपांना बिनबुडाचे आरोप असं म्हटलंय. विधानसभा निवडणुकांच्या वेळी काँग्रेसचे मतदान एजंट मतदान केंद्रांवर नेमकं काय करत होते? मतदाराने आधीच मतदान केलं असेल किंवा त्याची ओळख संशयास्पद वाटत असेल तर त्यावर आक्षेप घेणं हे काँग्रेसच्या मतदान एजंटचं कर्तव्य होतं असं निवडणूक अधिकाऱ्याने म्हटलेलं आहे. निवडणूक अधिकाऱ्याने काँग्रेसलाच काही प्रश्न विचारलेले आहेत. नेमके कोणते कोणते प्रश्न विचारलेले आहेत तेही आपण पाहूयात. राहुल गांधींनी या विरोधात कुठलीही याचिका का दाखल केली नाही? काँग्रेसचे पोलिंग एजंट्स मतदान केंद्रांवर नेमकं काय करत होते? ज्यावेळी मतदान होत होतं तेव्हा काँग्रेसच्या पोलिंग एजंट्सनी यावर आक्षेप का घेतला नाही? मतदानावर लक्ष ठेवण्यासाठी आणि अनियमिततांची सूचना देण्यासाठी बूथ लेव्हल एजंट्स नेमले जातात, मग त्यावेळी त्यांनी विरोध का दर्शवला नाही? बनावट मतदाराने भाजपलाच कशावरून मतदान केलं आहे? हरियाणातील मतदार याद्यांविरोधात एकही अपील दाखल झालेलं नाही. अनेक वार मतदान झाल्याचं कोणतेही प्रकार आढळून आलेले नाहीत असं सुद्धा यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधींनी हरियाणातील राय व होडल विधानसभा मतदारसंघांचा उल्लेख केलाय. या दोन्ही मतदारसंघांमध्ये निवडणूक याचिका दाखल झाल्या, त्यामुळे या मतदारसंघांमधील निवडणुकांबद्दलचे जे काही आक्षेप राहुल गांधींना असतील त्याविषयीचे सगळे पुरावे त्यांनी कोर्टामध्ये सादर करावे असं सुद्धा या निवडणूक अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे राहुल गांधींनी या हरियाणा विधानसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारे मतचोरी झाली हे आरोप केलेले होते. अनेक उदाहरणं सुद्धा राहुल गांधींनी दिली होती आणि आता निवडणूक अधिकाऱ्यांनी याला उत्तर दिलेलं आहे आणि राहुल गांधींचे सगळे आरोप बिनबुडाचे आहेत असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राहुल गांधींनी या संदर्भातले पुरावे आता कोर्टामध्ये सादर करावे असं सुद्धा म्हटलेलं आहे. याआधी सुद्धा राहुल गांधींनी दोन पत्रकार परिषद घेत कशा प्रकारे vote chori झालेली आहे, महाराष्ट्र असेल किंवा बँगलोरच्या त्यांनी एका विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलेलं होतं. आता राहुल गांधींनी हरियाणा विधानसभेमध्ये कशा प्रकारे vote chori झाली हे सांगितलेलं आहे. आणि पहिल्यांदा भाजपचं नाव घेत राहुल गांधींनी भाजपच्या सुद्धा काही नेत्यांनी जे आहे ते उत्तर प्रदेश त्याचबरोबर हरियाणामध्ये सुद्धा मतदान केलेलं आहे असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे डुप्लिकेट्स मतदार, इनव्हॅलिड ॲड्रेसेस असतील, ब्लर फोटो असतील, या सगळ्यांवरून राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला घेरलं. पण निवडणूक आयोगाने सुद्धा राहुल गांधींच्या सगळ्या आरोपांना उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता राहुल गांधी पुन्हा एकदा निवडणूक आयोगाला काय प्रत्युत्तर देतात, जे काही आरोप राहुल गांधींनी केलेले आहेत त्याचे पुरावे ते आता कोर्टात सादर करतात का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला राहुल गांधींनी केलेले आरोप आणि त्यावर निवडणूक आयोगाने दिलेल्या उत्तरावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.